आपण मगाशीच मागच्या ब्रेकमध्ये पाहत होतो की राजेश क्षीरसागर पुढे गेलेले आहेत आणि आता ते विधिमंडळाचे सदस्यही बनलेले आहेत. महाराष्ट्र राजेश क्षीरसागर हे विजयी झालेले आहेत. त्याचबरोबर राधानगरी, भुदरगड, आजरा विधानसभा मतदारसंघातून प्रकाश आंबेडकर यांना पुन्हा एकदा संधी मिळालेली आहे. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघातून रोहित पाटलांना संधी मिळालेली आहे. आपण पाहतोय की आता विनय कोरे हे विजयाच्या दिशेनं पुढे निघालेले आहेत. एकूणच जर महाराष्ट्राचं चित्र पाहिलं आणि आपल्या कोल्हापूर जिल्ह्याचं जर चित्र पाहिलं तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी महायुतीला यश प्राप्त झालेलं आहे. राजेश क्षीरसागर विजयी झालेले आहेत. दुसऱ्या बाजूला दक्षिणमधून अमल महाडिक विजयी झालेले आहेत, अशोकराव माने विजयी झालेले आहेत, डॉक्टर राहुल आवाडे विजयी झालेले आहेत, डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर विजयी झालेले आहेत, हसन मुश्रीफ विजयी झालेले आहेत, शिवाजी पाटील विजयी झालेले आहेत. आणि हे सगळं चित्र पाहता डॉक्टर विनय कोरे विजयाच्या मार्गावर आहेत. आता आपण याबद्दल थोडक्यात विश्लेषण शिरोळ संदर्भात आपले सहकारी विनोद पुजारी करतायत.
या निवडणूक निकालाचं या ठिकाणी शिरोळचं जर विश्लेषण केलं,
चंद्रदीप नरके या क्षणाला विजयी झालेले आहेत.
शिरोळ तालुक्याचं जर आता विश्लेषण जर पाहिलं तर या ठिकाणी सारे पाटील गट म्हणून एक मोठ्या प्रमाणात त्याचा बोलबाला होता आणि तो सारे पाटील गटाची बांधणी त्यांच्या पश्चात त्यांचे चिरंजीव गणपतराव पाटील यांनी चांगल्या प्रकारे चालवली होती. आज त्या गणपतराव पाटील हे अतिशय शांत स्वभावाचे आणि चांगले असल्यामुळं त्यांनी कारखाना उत्कृष्ट पद्धतीने चालवला. कर्मचाऱ्यांचे पगार किंवा ऊसाची बिलं वगैरे हे वेळच्या वेळी देणं, त्यामुळं या दत्त कारखान्याला देश पातळीवर किंवा राज्य पातळीवर मोठ्या प्रमाणात नावलौकिक मिळालं आहे आणि त्या गटाचं अस्तित्व एक मोठ्या प्रमाणात होतं आणि त्या गटाला इतर ह्याची ताकद मिळाली. यावेळी काँग्रेसची ताकद मोठ्या प्रमाणात मिळाली आणि अल्पसंख्याकांची मते मिळतील आणि गणपतराव दादा आपला झेंडा या विधानसभेत फडकवतील अशी साधारणतः त्यांच्या कार्यकर्त्यांची इच्छा होती. परंतु त्यांचा पराभव झाल्यामुळं कार्यकर्ते थोडेसे हिरेमोड झालेले आहेत आणि तद्वत तशाच पद्धतीचं जे राजू शेट्टी आपले एक सर्वसामान्य चळवळीतले नेते म्हणून ते आजपर्यंत सगळे पुढे आले. त्यांनी आणखीन बरंचसं काम आपल्या तालुक्यात, राज्यात आणि देशातही करण्याचा प्रयत्न केला. विशेषतः ऊस परिषद त्यांची जी आहे जयसिंगपूरमध्ये नेहमी होती ती गाजत राहिली आणि त्यांच्या चळवळीमुळं किंवा त्यांच्या आंदोलनामुळं ऊसाला भरीव दर मिळाला हे पण काही नाकारता येत नाही. म्हणजे त्यामुळे त्यांना त्यांच्या भरीव दरामुळे त्यांना लोकांनी जिल्हा परिषद सदस्य केलं, आमदार केलं, खासदार केलं, पण तो त्यांची राजकारणाची जी दिशा आहे ती थोडीशी चुकीची ठरली. त्यांनी जर एक स्थिर राजकारण केलं असतं एकेरीने पाठिंबा देऊन तर त्यांच्या राजकारणात चांगल्या प्रकारचं एक यश प्राप्त झालं असतं. आता हे दोन नेते प्रमुख आपल्या तालुक्यातले आहेत, एक गणपतराव दादा पाटील आणि स्वाभिमानी संघटनेचे राजू शेट्टी. आपण ते दोघेही आपल्या तालुक्यातलेच आहेत. जयसिंगपूर येथे जरी त्यांचं गणपतराव पाटलांचं वास्तव्य असलं तरी कारखान्याच्या माध्यमातून त्यांचा शिरोळ तालुक्यामध्ये मोठा संपर्क आहे आणि एका चांगल्या नेत्याला आज पराभवाच्या छायेत जावं लागलं. त्याचप्रमाणे राजू शेट्टी यांनी देखील उल्हासराव पाटलांना, उल्हासदादा पाटलांना उभा त्या पाठीवर मी निवडून येईन अशी खात्री होती आणि त्यांचाही या ठिकाणी पराभवामुळं हिरेमोड झालेलं आहे. म्हणजे असे तीन नेते जे प्रमुख आहेत, एक म्हणजे गणपतराव पाटील साहेब, त्याचबरोबर राजू शेट्टी साहेब आणि उल्हास पाटील साहेब, हे राजकारणातनं थोडेसे आता सध्या परिस्थितीत ते बाजूला फेकले गेले असं म्हटलं तर ते चूक होणे. अशा पार्श्वभूमीवर त्यांना आता या गटाची किंवा ह्याची पुनर्बांधणी याकरता करावी लागेल. आता एकच गट साधारणतः प्रबळ आता राजेंद्र पाटील यड्रावकर साहेबांचा आता प्रबळ झालेला आहे आणि त्यांना इंटरनल सगळा सपोर्ट एकनाथ शिंदे साहेबांचा किंवा फडणवीस साहेबांचा, टोटल भाजपचा म्हणा किंवा एकंदर ह्या सगळ्या त्यांच्या युतीचा त्याला पाठिंबा मिळतो, आता गट प्रबळ झालेला आहे. आणि हे बाकीचे जे गट होते ते थोडे या निवडणुकीच्यामुळे थोडेसे पराभवाच्या छायात गेल्यामुळे थोडेसे त्यांना धक्का मोठा बसलेला आहे. तर ह्या शिरोळ तालुक्याचं राजकारण एका विशिष्ट वळणावर गेलेलं आहे आणि या विधानसभा निवडणुकीचा निकाल या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेवर निश्चितपणे होण्यास शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर हे मुरब्बी नेते गणपतराव पाटील साहेब दादा असू देत किंवा राजू शेट्टी साहेब असू देत किंवा उल्हास पाटील साहेब असू देत, हे कशी बांधतात, ती मोठ कशी बांधतात हे पाहावं लागेल. एवढंच मला या ठिकाणी विशेष करायचं आहे. परंतु जे जे उमेदवार या ठिकाणी आपल्या ह्या शिरोळ मतदारसंघातनं आणि हातकणंगले मतदारसंघातनं विजय झाल्या, आम्हाला संलग्न आहे ते, हे आपले अशोकराव माने शिरोळचेच आहेत आणि गणपतराव पाटील जरी पराभूत झाले असले तरी ते आपले या ठिकाणी त्यांचं जयसिंगपूर वास्तव्य असले कारखान्याच्या माध्यमातून त्यांचं या ठिकाणी मोठं काम आहे. आणि त्याप्रमाणे राजेंद्र यड्रावकर यांनी काम चांगल्या प्रकारे करून त्यांना विजयाची माळ या लोकांनी अर्पण केलेली आहे. तर हे दोन नेते अत्यंत चांगल्या प्रकारे जे होतंय ते थोडेसे बाजूला फेकले गेलेत असं मला या ठिकाणी सांगावं वाटतं.
शाहूवाडी पन्हाळा विधानसभा मतदारसंघातून विनय कोरे हे विजयी झालेले आहेत. विनय कोरे यांना चांगली मतं मिळाली, त्यांना मोठ्या मताधिक्यानं शाहूवाडी पन्हाळा मतदारसंघातून विनय कोरे विजयी झालेले आहेत. जनसुराज्य शक्ती पक्षाचे आता 2 आमदार झालेले आहेत, डॉक्टर अशोकराव माने आणि विनय कोरे. आता जिल्ह्याचं चित्र जवळपास आपलं पूर्ण चित्र क्लिअर झालेलं आहे. हसन मुश्रीफ विजयी झाले कागलमधून, चंदगडमधून शिवाजीराव पाटील विजयी झाले, राधानगरीमधून प्रकाश आबिटकर विजयी झाले, करवीरमधून चंद्रदीप नरके विजयी झाले, उत्तरमधून राजेश क्षीरसागर विजयी झाले, कोल्हापूर दक्षिणमधून अमल महाडिक विजयी झाले, हातकणंगलेतून अशोकराव माने विजयी झाले. हे सगळे जर 10च्या 10 जागा यावेळेला महायुतीला कोल्हापूर जिल्ह्याच्या जनतेनं महायुतीच्या पारड्यात टाकलेले आहेत. सगळ्यात मोठा विजय मानावा लागेल महायुतीचा. गेल्या वेळी भाजप मुक्त कोल्हापूर जिल्हा झाला, त्यावेळेला भाजपाचे 2 आमदार पक्षाच्या चिन्हावर झाले आणि भाजप मित्र पक्षाचे सगळे आमदार झाले, हे बाकी नक्की झालेलं आहे. आताच आपले मित्र विनोद पुजारी यांनी स्पष्टपणे सांगितले की शिरोळ तालुक्याचं चित्र डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी 1903 कोटीची जी कामं केली होती, लाडक्या बहिणीची त्यांना साथ मिळाली आणि विशेषतः ज्येष्ठ नागरिकांची जे कामं करायला पाहिजे होती त्यांना निधी द्यायला पाहिजे होता, त्याचा एक परिणाम झाला आणि महिलांच्या ST फ्रीचा जो प्रचार झाला होता त्याची चांगली या इथं प्रभाव पडला असं दिसतं, म्हणाल काही हरकत नाही. अगदी पेठवडगाव सारख्या भागात आमचे महान कार्याचे न्यूज चॅनलचे लोक ज्यावेळेला सर्वे करत होते त्यावेळेला नक्की झालं होतं की बाबा महिलांची मतं एका बाजूला जाणार आहेत. हुपरीच्या भागात सुद्धा तसंच चित्र पाहायला मिळत होतं आणि विशेषतः यावेळेला महायुतीच्या नेत्यांनी एकमेकाला पाडापाडीचं धोरण स्वीकारलं नाही. शाहूवाडीतनं जसं कोरेना मदत झाली महायुतीची, तसं कोरेंची अशोक मानेंना त्यांच्याच पक्षाची जरी झाली असली तरी इकडे आव्हाड आणि महाडिकांची मदत त्यांना झाली, कोरेंची मदत दक्षिणमध्ये झाली, एकमेकांना झाली. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अपक्ष उमेदवार शिवाजी पाटील हे निवडून येणं या स्पर्धेमध्ये आणि तेही मोठ्या फरकानं निवडून येणं हेही महत्त्वाचं मानलं जात होतं. कोल्हापूर जिल्ह्याचं विश्लेषण करायचं झालं तर पुन्हा एकदा हसन मुश्रीफांचा दरबार भरणार हे आता पक्क झालं आहे, पण समरजित घाटगेंची झुंज काही कमी झालेली नाही, हे बाकी नक्की.
कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणाचं ह्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर आपण जर थोडंसं अवलोकन केलं तर या